तर guys, welcome back to my channel ना. आज आम्ही चाललो आहोत जेजुरीला देव घेऊन, chikhalekarparivar. आणि आता रात्रीचे वाजले 3, बघू शकता रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि 4ला आम्ही निघू. तर मी आता तयारी करायला घेते, तर मी तुम्हाला तयारी केल्यावरच भेटते. आणि तर गाईज, मी रेडी झालेली आहे आणि आता 4 वाजायला 15 मिनटं आहे आणि मनूची तयारी अजून चालली, केस चुकला तिची. आणि आता तिथे जमा झाल्या ना सगळी ऑलमोस्ट, आता वाजत वाजत नेतील. आणि गाईज, मी तुम्हाला मेहंदी दाखवायची मला, ही बघा, chikhalekarparivar, chikhalekarparivar, chikhalekarparivar. तर गाईज, आता आम्ही निघू जायला, तर मी तिथे 4 फाटेवर गेल्यावरच कंटिन्यू करते. गाईज, पब्लिक बघा. तर गाईज, आता गाडी पेट्रोल पंपावरती इथं थांबले आणि इथं सगळे बसलेली आहेत. इथं मम्मी आहे, इथं सगळी दादा असं आहे पाठीमागं. आता गाईज पुढं कंटिन्यू करेन मी. तर गाईज, आम्ही पोचलेलो आहोत आणि पब्लिक बघा इथं सगळी सगळी रूममध्ये पालाली. आम्ही हॉलवर ॲक्च्युली आता आम्ही जाऊन नंतर नाश्ता करायला आताच, म्हणजे जरा आम्ही जरा फ्रेश वगैरे होतो आणि मगच तुम्हाला भेटतो. तर गाईज, आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता चाललो वरती. आता फटाफट चालल्या. मम्मी संचा अभिषेक आहे म्हणजे ना.
नाव पाच जोडप्यांचं आले.
मम्मीचा अभिषेक नाही, मम्मी अभिषेक करणार आहे.
हा, करणार आहेत. पाच जोडप्यांचा नाव आलंय ते. तर आम्ही लास्टपर्यंत थांबलेलो, बाकी सगळी गेली वरती आणि आली पण पाया पडून. आता आम्ही चालल्या. तर मी आता पुढे कंटिन्यू करते. मला आताच दम लागायला लागला, चढू कशी मी, मला तेच विचार चालले. तर गाईज, आता आम्ही चढत चढत आता दमल्या, बसल्या आम्ही. आम्ही दोघीच आहोत इथं, बाकी गेली वरती सगळी. लय पाय दुखतात, ड्रेस घेऊन चढायला जमत नाही. आता तरी हळूहळू चढता. पब्लिक दाखव. तर गाईज, आता आम्ही वरती पोहोचलेलो आहोत आणि बसलो आहोत. अजून <laughs> आता अभिषेक घालायला घेऊ, म्हणजे मम्मी सगळे पाच जोडपं ते घेतील. पहिले आम्ही दर्शन घेणार होतो, पण लय गर्दी आहे त्यामुळं. तर आता नंतर दर्शन घ्यायला जाऊ, पहिले अभिषेक घालायचे इथं. तर गाईज, आता हे अभिषेक घालतील ते तुम्ही बघा. गाईज, पब्लिक बघा.
आता आता बोला सगळे येळकोट येळकोट. महाराज की जय, महाराज की जय, तुळजा भवानी माते की जय, माते की जय, येळकोट येळकोट. सांगतो सगळं बोला बोला, हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदेचा उदे उदे, बळी देवाचा चांगले, आनंदाचा येळकोट, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे घोडा, मस्तकी तुरा, कमरी करकुटा.
चिखलेकरांच्या देवा पाठीशी उभा राहा देवा, इच्छा देवा, परिपूर्ण देवा, मुलाचा आशीर्वाद दे देवा, मुलाबाळांच्या देवा, सगळ्या कुटुंबाच्या देवा पाठीशी उभा राहा देवा. देवा, मोबाईल घ्या, मोबाईल घ्या. देवा, पाठीशी उभा राहा देवा. उभे राहा. दक्षिणा ठेवा देवाला, 200 ठेवायचे, 100 100.
तर गाईज, आता आम्ही खाली उतरलो आणि आता चाललो आहोत जागरणाला, तर तिथेच कंटिन्यू कर.
नाही मारू नको तू त्याला. त्याची वारी नाही ती. नाही त्याला तू कोण आहे, बोल लवकर. तू बोल लवकर, कोण आहे? कानोबा नाही तू. तू बोल कोण आहे?
बरोबर दिसतो मला.
कविता संभाजी chikhalekarparivar देवाचे भोळे भक्त आज यांच्या उदय शिवमल्हार उतरले आणि 501 रुपये त्यांनी मल्हारची वारी आपल्याला दिली. ज्याचा बाप पुण्यवान त्याचा लेक करिता. पाच बोटांनी केलेला धर्मसंकेत सदानंदाचा.
जय मल्हार.
कुठे इथं मटण पाठीमागं वाडा.
तर गाईज, आता मी घरी चाललो. आता बसमध्ये बसायला जाऊ. सो मी नंतर कंटिन्यू करते. तर गाईज, आता मी नाश्त्याला थांबल्या. बघू शकता ही सगळे आणि इथं थांबलो आम्ही. तर गाईज, आम्ही घरी वगैरे आलो आणि रेडी झालो आणि आता आम्ही चाललो भंडाऱ्यात माखाला नाचायला तिथे चार फाट्यावर. तर मला तिथे शूट्स घ्यायला भेटतील तसं घेईन, कारण की भंडाऱ्यात पूर्ण माखलेली असू. सो मी कंटिन्यू करते तिथेच.
तर गाईज, आता आम्ही आता जस्ट आलो घरी, आरती वगैरे झाली. बघू शकता, मध्ये दाखव मी किती माखले, बघू शकता. पाय बी सगळा लय डेंजर माखले, बघू शकता. ही पण लय डेंजर माखले इकडे, ही बघा.
भूत आहे भूत.
पाचवेली, पाचवेली, पाचवेली. ओ my God.
राक्षस आहे बाबा, माकलं बघ.
लय डेंजर, सगळी लय डेंजर माखल्यान. आणि रस्ता दाखवतो मी गाईज तुम्हाला, बघू शकता गाईज, रस्ता बघा, येल्लो येल्लो, डट्टी येल्लो, सगळं येल्लो येल्लो रस्ते झालाय. आणि आता आम्ही जरा आता अंग धुवायला जायला लागल, कारण की एवढा सगळा या झाले, मना वेगळाच करायला लागले आता. आणि मॅटर झाला जाता वेळी, आम्ही तुम्हाला सांगायला विसरलो. तो काय ट्रकवाल्याचा ट्रक, आम्ही बस म्हणजे आम्ही आमची बस चाललेली बरोबर वे मध्ये, एकच वे मध्ये चाललेली आणि तो ट्रकवाला आला ओव्हरटेक करायला. त्याचा म्हणजे आमची बसच्या बॅक साईड होती ना ती, त्याचे आरसा आहे तो समोरचा आरसा, ते मिरर व्ह्यू नाही काय, Side view काय तो.
side view.
अरे, कहना क्या चाहते हो?
तो त्याचा तुटला, तो त्याचा तुटला आणि त्यांनी किती एक का अर्धा तास आमचा पाठलाग केला आणि ओव्हरटेक करून आमची गाडी थांबवली आणि बोलायला लागला का तुमचा तुम्ही माझा हा, तू आमची आमची चुकी आहे.
तुम्हारी गलती है, तुम्हारी. चुकी आहे.
तो भैया होता. आमची चुकी आहे असं असं बोलायला लागला. तर आम्ही पण आम्ही शिव्या घातल्या.
आम्ही शिव्या घातल्या.
आम्ही बाहेर उतरलो आणि धरलेलं पहिले.
ए करायला लागलं. अरे, व्हिडिओ काढली असती पण तिथं माहोल असा होता का व्हिडिओ काढायचा विचार पण नव्हता माझा.
हायवेवर होतो आम्ही.
हा, हायवे होतो ना, त्यामुळं. यो यो डॉन सारखा गेला. ए चार पाच शिव्या देऊन आला. लय डेंजर डेंजर. आता मी अंग धुवतो आणि मग तुम्हाला फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला भेटतं. तर गाईज, म्हणजे आंघोळ केली आणि जेवलो पण. आणि गाईज, लय पाय वगैरे लय दुखतात, लिटरली सांगते. पूर्ण असं हात येल्लो वगैरे झालेले आहेत आणि आता झोपतो आम्ही. तर गाईज, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.